ही तर सगळी बापियांची गावकी ना, तू इथं कशाला तडमडलंस?
तू अजून इथंच आहेस ना? 4 दिवस लांचीवर नाही गेलास आहे.
आता वाडीतल्या नमनाची रेसल चुकून कसं जाव?
तर वया नमन नवं पोसणार आहे तुला? तू राहा नमनात नाचवीत राहा आणि त्यातलीच एक गोमू बघ नी लग्न कर. मी जाता.
तुला चालेल ना?
तुला तेवढाच हवाय.
ए दीपे, नमनाला काय बोलायचं नाही हा. पोटाला अन्न काय तर कसं पण भेटेल गो, पण नमनाची थाप नशिबातच अशी लागते.
क्या? ए क्या? मेला जो गेला कुठं? ए क्या?
मरतोस बोंबाटतोस कशाला? आलो वाय, थांब.
अरे थांब खय, चल लवकर. अरे 1 वाजता ना जायचं होतं देवलात, तर नमनाचं सामान नवं काढायचंय. अरे हा तोंड कशाला रंगवलास आधी? अरे नमन रात्री ना हाय.
नमन रात्रीच आहे म्हणून वाईट जरा बेसनाचं पीठ लावलं.
तुझा पग येणार असेल. मेलास, लाव तिला बेसनाचं पीठ, उंदरा नालका लाव.
तू गप, तुला काय समजतं प्रेमातलं? काय समजतं?
हं, नाही जम बरं आहे, जमवायचं मी आणि नाचवायचं तू. सारखा सारखा नाचू नकोस, त्याचा बापूस वतरांडा की तू माझीवर ताजो सोतीरच बाहेर काढून बसलेला आहे. त्यानं बघितलं ना तर दोघांना पण गेला आडवा करून.
त्याच्या तोंडाला कशाला लागशील? जल्ली इष्टोची घाण ती होई.
त्या मरू दे रे, तू चल लवकर, देवलात जमले असतील सगळे.
चल.
चल खर, अरे काल्या तोंड रे धू आधी.
कोण आहे धुता? हा?
भाऊ, हो भाऊ.
हा.
हा, माझ्या पोलक्यांचं तेवढं बघा हो. हा, ही जल्ली काय पोलकी काय?
हा, आता तर पोलक्यांचा पण मीच बघायचा काय? हा? अरे नमनात नाचायची हौस कोणला? गवळण झालास ना, मग घे फेडून. हा, आईला तुमचा असाच आहे. कवाड आला की मग रोवणा शोधायला धावायचा.
भाऊ नू, या रश्शान कप्प्या पण घ्यायच्या काय?
हा, आणि पडदा काय तुझ्या चड्डीच्या नाडीत बांधायचा आहे?
नाही तर जग बिग आहे ना, ते नीट झाडून घ्या, नाही तर गुदच तारका वायाचं. हा? अरे होय, सांगत होता त्या तानू तात्याला, पण ऐकला नाही. हा? गेला मोठेपणा मिरवायला. काय हो, काय झालं काय? काय झालं? ओ परशान भाऊ, तुम्ही सांगा काय झालं?
हा. अरे, सगळं काढली नेसायला. अरे हा जो कुठला असा आला ना तिरार का, तो आला ना डायरेक्ट घातला ना बोचक्यात हात. हात घातला आणि सगळं काढला.
झगा काढला न घातला, घातला न पांड्यान मृदुंगावर थाप मारला. आणि हा जो काय वेगळीच वाणी बोलायला लागला. अरे गुलामानू सोडा मला, इंचू चावला ढुंगणाला. आणि घरकऱ्यांनी पण ता उचलून धरली आणि ता पांड्या मृदुंगावर पिसाळलीला आणि त्या पांड्याच्या पाठीमागे नर मी उभा.
हा.
आणि हा जो गडी जागेवर जोर पातला. अरे त्याला जो उठवून आत आणलीला.
हा.
आणि ता सांगी माझा झगा सोडा, माझा झगा सोडा म्हणून सोडलीला.
हा.
अरे सोडलीला का काय, आय जो असला कोणतार त्याच्या ढुंगणाला ढास मारलीला.
हो सूर्या, भरलाव ना सगळं?
काय रे मेल्यानो, हा काय टाइम झाला यायचा? इथं आम्ही तेवढा मारी यायचं, हा, आणि तुम्ही अंग जोग यायचं काय हर्या?
अहो, मी निघालो टायमावर.
अरे वसाड्यानो, 1 वाजता यायचा ठरला होता ना, मग आता वाजले किती?
अहो, तच सांगताय, मी निघालो टायमावर, पण हा तोंडाला बेसनाचा पीठ लावून बसलेला घरात.
अरे काल्या, तोंडाला बेसनाचा पीठ लाव, नाही तर ती चुलीतली भुरी लाव, तू नाही उचलायचा असो. <laughs> ए, तुझ्या मापाची पोलकी बिलकी बघ जा काय ती.
भाऊ, ओ भाऊ.
हा.
आज मी काही साडी बिडी नेसणार नाही हो. आज मला किशना करा.
हा. तुझं सामान यायचं असेल. अरे अरे मेल्यानो, कसा काय जमतंय रे तुम्हाला?
हा, बरोबर झेपवता हो मी. तुम्ही फक्त आज मला किशना करा.
अरे जो हा मग आज खदलवणार मग.
तुझा काय खदलं व्हायचं ना खदलव, पण आमच्या राधेला सांभाळ.
आणि जो राधा कोण आहे माहिती आहे ना तुला? हा, तो कलकीतला फोपश्या. हा, त्याच्या नादाला लागू नको.
नाही तर तुझीच बासरी मोडून टाकी. <laughs>